सराईत गुन्हेगाराकडून जीवाला धोका, आरोपीला तत्काळ अटक करा, अन्यथा शेवगाव पोलीस स्टेशन समोर गुठे कुटुंबाचा उपोषणाचा इशारा. आरोपीवर गुन्हा दाखल होऊन अडीच ते तीन महिने होऊनही आरोपीला पोलिसांकडून कोणत्या प्रकारची अटक होत नाही. तसेच आरोपीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे असूनही आरोपी मोकाटपणे गावामध्ये फिरून जीवे मारण्याच्या धमक्या देत असल्याकारणाने उपोषणकर्ते संतोष गुठे यांनी शेवगाव पोलीस ठाण्यासमोर सोळा सप्टेंबर पासून शेवगाव पोलीस ठाण्यासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. शेवगाव तालुक्यातील शिंगोरी गावातील वाळू तस्कर व सराईत गुन्हेगार केशव रुस्तुम चेमटे व अनिल रुस्तुम चेमटे यासह अन्य पाच लोकांनी गुठे यांना रस्त्यामध्ये अडवून मारहाण केली. यामध्ये त्यांचा डाव्या हाताला मार लागला आहे. संबंधित चेमटे हा आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर दोन पेक्षा अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतानाही जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे स्पष्ट आदेश आहेत की दोन पेक्षा अधिक गंभीर गुन्हे असणाऱ्या गुन्हेगारांना तत्काळ स्थानबद्ध करा, असे असूनही चेमटे या स्थानिक पोलिसांनी आतापर्यंत स्थानबद्ध का केले नाही? जिल्हा पोलीस प्रमुखाच्या आदेशांची अंमलबजावणी का होत नाही, असा प्रश्न उपस्थित होतो. या सराईत गुन्हेगारामुळे परिसरामध्ये अशांतता निर्माण झाली आहे. या आरोपीला तत्काळ अटक करा, अन्यथा सोळा तारखेपासून शेवगाव पोलीस ठाण्यासमोर उपोषण करणार असल्याचे गुठे यांनी सांगितले. तसेच हे उपोषण जनशक्ती मंचाच्या शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली होणार असल्याचे गुठे यांनी सांगितले.
शेवगाव पोलीस स्टेशनला अम, हाणमारी आणि किडनॅपिंग विरुद्ध अ, पोलीस केस केली होती, परंतु आता अडीच महिने होऊन गेले आहेत, तरी पण सदर माझ्या पोलीस केस संबंधी पोलीस स्टेशनमध्ये अजूनही माझ्या तक्रारीचं निवारण केलं जात नाही. आरोपी हा रासरोज फिरून मला दमदाटी देत आहे व माझ्या कुटुंबाला संपूर्ण याच्या द दहशतीमुळं अ, माझ्या माझ्या जीवाला संपूर्ण धोका आहे. वारंवार पोलिसात अ, क- तक्रार करूनही बी पोलीस स्टेशन त्याच्याबद्दल त्याच्या विरोधात म, कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. ह्या कारवाईला अम, का होत आहे याच्यावर कोणी मोठा अर्ध वर्ध हस्ता का आहे का, कशा प्रकारे कशामुळे हा कारवाई होत नाही याची मला अम, काहीच कल्पना सुचत नाही. त्यामुळं मी आज अ, शेवगाव पोलीस स्टेशनला आमरण उपोषणाचा अ, सोळा नऊ पासून बेमुदत आमरण उपोषण करणार आहे. तरी स- या पुढील अ, जे काही होणार आहे त्याला सर्वस्व जबाबदार आहे शेवगाव पोलीस स्टेशन राहील.
कशाचा वाद होत आहे?
हा हा वाद हाणामारीचा होता. पोलीस स्टेशनला मी लोकेशन देतो व त्यांच्या वाळूच्या गाड्याच्या खबरी देतो, यामुळे यां मला अं, मारहाण करून गाडीतून फेकून दिलेला आहे.
असं त्याचा संशय.
म्हणजे त्यांना संशय येतो का वाळू?
हा संशय येतो, संशयावरून विनाकारण हाणमार केलेली आहे आणि त्याच्या विरोधात पोलीसमध्ये काहीच कारवाई होत नाही आहे.
त्यां त्यांचा धंदा वाळूचा आहे का?
वाळूचा दोन नंबरचा धंदा आहे आणि त्यावरून धमकी पण देत आहेत की तू काही केलं तरी पोलीस स्टेशनला आमचे हप्ते चालू आहेत की तू आमचं काही करू शकत नाही, आणि तीच गोष्ट आज खरी होऊ राहिली आणि पोलीस प्रशासन काहीच करत नाही यांच्या विरोधात.
पहिले करो.
अं, म्हणजे अं, मोठाले चार पाच प्रकारचे गुन्हा म्हणजे अक्षम्य गुन्हे आहेत, किडनॅपिंग, खून, दरोडा अशा प्रकारच्या गुन्हे असून सुद्धा आपण अ, यांच्यावर पोलीस प्रशासन का कारवाई करे काही कळत नाही मला.